श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा येथे वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाचे आयोजन. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा येथे महाराष्ट्र शासन व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती आणि श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा यांच्या संयुक्त विद्यमाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत महाविद्यालयात हा उपक्रम राबविण्यात येत आहे. उपक्रमाची सुरुवात दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रंथालयाची स्वच्छता महाविद्यालयीन कर्मचारी तसेच विद्यार्थी यांच्या मदतीने करून घेण्यात आली. ग्रंथालयाच्या स्वच्छतेकरिता प्राचार्य डॉक्टर आर एस खंडारे तसेच महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर एस एस सत्तुरवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्री श्रीरामभाऊ क्षीरसागर, श्री सतीशभाऊ आरेवार, श्री गजूभाऊ कर्णेवार आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर उपक्रमामध्ये खालील कार्यक्रम घेण्यात येत आहे. सामूहिक वाचन दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस, वाचन संवाद दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस, वाचन कौशल्य कार्यशाळा दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस, पुस्तक प्रदर्शन दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस, पुस्तक परीक्षण कथन स्पर्धा दिनांक सहा जाने दोन हजार पंचवीस, प्रोत्साहनपर प्रमाणपत्र आणि बक्षीस वितरण दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाचक चळवळ उद्घाटनाकरिता उद्घाटक म्हणून श्रीमती मीनाताई पाटील ह्या लाभणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाचे ग्रंथालय विभाग, इंग्रजी विभाग, मराठी विभाग आणि एन एस एस विभागाद्वारे करण्यात येत आहे. सदर कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि प्राध्यापक वर्ग सहभागी होणार आहे. प्रतिनिधी News twenty four aapki.